नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। ऑल इंडिया महिला सांस्कृतिक संघटन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बलात्कारांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या। केंद्र सरकार होश में आओ, होश में आओ। तृणमूल सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा। इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बलात्कारांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या। बलात्कारांना फाशी। युथ ऑर्गनायझेशन तर्फे आणि महिला सांस्कृतिक संघटनातर्फे पूर्ण देशामध्ये आज आम्ही प्रोटेस्ट करून राहिलेलो आहोत.
अशा समोर या. इकडे या. हं. हं, हं, हं.
आपण पाहत आहोत की भारत देशामध्ये हर दोन मिनिटामध्ये तीन बलात्कार होऊन राहिलेले आहेत. तरी पण इथले जे सरकार आहे, राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, या सर्व घटना दिवसामागून दिवसाने घटून राहिलेल्या आहे, तरी पण त्यावर काही ऑब्जेक्शन घेऊन नाही राहिलेले आहे. कलकत्त्या मिदना मिदनापूरमध्ये ज्या हॉस्पिटलमध्ये ही घटना झालेली आहे, अतिशय अमानवीय कृत्य आहे. आपण पाहत आहोत की त्या ट्रेनिंग करणाऱ्या मुलींवर इतने म्हणजे भयंकर, तिच्या प्रत्येक शरीराच्या पार्टला म्हणजे प्रत्येक पार्ट मधून रक्त निघत आहे आणि इतक्या अमानुषतेनं तिच्यावर हा अपराध करण्यात आलेला आहे. आणि अशा अनेक घटना आपल्या देशामध्ये रोजच्या घटून राहिलेल्या आहे. हे सरकारला एकदम म्हणजे शुद्धीवर आले पाहिजे आणि लाजिरवाणी गोष्ट आहे की या देशामध्ये, या देशाच्या बेटी बचाव बेटी पढाव, महिला सुरक्षा असे अनेक होर्डिंग्स लावले जातात, असे अनेक ऍड केले जातात, परंतु आपण आपल्या देशातल्या महिलांना, मुलींना, विद्यार्थ्यांना वाचवू शकून नाही राहिलेला आहोत. या घटना दिवसामागून दिवस दिवस घडून राहिलेला आहे, यावर रोख लावली पाहिजे. आणि त्या ट्रेनिंग करणाऱ्या मुलीं मुलीवर ज्यांनी बलात्कार केला त्यांची सीबीआय जाच झाली पाहिजे आणि अपराधांना कडक सजा झाली पाहिजे की जेणेकरून हे अपराध वाढण्यापासून बंद होईल, यावर आळा घाले. यावर केंद्र सरकार, राज्य सरकारने ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे आणि या अपराध्यांवर कडक कारवाई करायला पाहिजे आणि याला रोख लावायला पाहिजे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak। अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।